संक्षिप्त श्री गुरुचरित्र अध्याय दुसरा श्री गणेशाय नमः ओम द्राम दत्तात्रेयाय नमः कुरोपुरी राहती श्रीदत्त श्रीपाद श्रीवल्लभ समर्थ अनेक लीला दावित लोकोद्धारा कारणे ऐसी काही वर्षे जात मग म्हणती भक्तानप्रत आम्ही आता होऊ गुप्त येथो अवधारा होऊ येथूनी गुप्त जाऊनी राहू कर्दळी वनात काही काळ तप करीत राहू आम्ही तेथवरी नंतर पुन्हा परत अवतार घेऊ महाराष्ट्रात दृसिंह सरस्वती नामे प्रख्यात हो आम्ही अवधारा ऐसे सांगोनी भक्तांप्रत कृष्णा नदीत होती गुप्त शैल पर्वती प्रकटत महास्वामी अवधारा काही काळ राहुनी तेथ कर्दळीवनी प्रवेशत समाधी लावूनी बैसत काही वर्षे तेथवरी समाधी ते विसर्जोनी अवतार घेती श्रीपादमुनी कारंजा ग्राम म्हणून महाराष्ट्रात अवधारा तेथे अवतार घेत उपजता ओम म्हणो लागत लोक आश्चर्यचकित म्हणती दिव्य बालक हे न रडे न मागे काही बालक ओम म्हणत राही सदाहास्य करीत राही ओम ऐसे म्हणोनिया दिवस रात्र ओम म्हणत ओम ध्वनी गृही गुंजत ओम प्रकटला म्हणत लोक विस्मय तेधवा ऐसी जाती वर्षे सात बालक ओम राहे म्हणत परी न काही बोलत चिंतित होती सर्वही, इतरे जनजे बोलत ते सर्व कळे बालकाप्रत प्रत्युत्तरी ओम म्हणत आणिक काही बोलेना अंती पुसती तयासी सांग तू केव्हा बोलसी बालक खूण करोनी त्यासी, सांगत सांगतसे ते अवधारा खूण करोनी दावीत मौजी बंधन करा म्हणत उपनयन होता त्वरित बोलेन आपण म्हणत असे ऐसे ऐकोनी माता पिता मौजी बंधन तत्वता करो म्हणती निश्चिता तयारी करो लागले सुमुहूर्त पाहोनी उपनयन केले पहा मौजी बंधन बालक वेद मंत्र वेदमंत्र मौनाते सोडित असे सर्वान आश्चर्य वाटत, बालक पाहा वर्षे सात वेद मंत्र म्हणो लागत, अवतार म्हणती दत्ताचा तव नृसिंह सरस्वती म्हणती सर्व लोकांप्रती आम्ही संन्यासी असो यती गृही राहू निश्चये ऐसे सांगोनी सर्वांप्रत निघाले स्वामी हिमालयात तेथे तप आचरित लोकोद्धारा कारणे तेथून या पुन्हा परत तीर्थयात्रा करीत करीत औदुंबर स्थान जेथ तेथे येऊनी राहिले भिलवडी ग्रामा समीपत औदुंबर स्थान प्रख्यात आज जाहले असत दत्तस्थान म्हणून या चार मास राहती तेथे शक्ती ठेविती अमूप पादुका तेथे स्थापित जगदोद्धारा कारणे ते औदुंबर पादुकास्थान आज प्रख्यात दत्तस्थान मनोकामना होतीपूर्ण ऐसे तीर्थस्थान ते उदर व्यथेने पीडित ब्राह्मणा करीती व्याधीमुक्त मूढा विद्वान करीत ऐसा महिमा जयाचा माधवविप्रासी ब्रह्मज्ञान देती स्वामी कृपा करोन सायन देवासी अभयदान श्री गुरुकृपे मिळत असे भक्तांसी उपदेश देती देह हा अनित्य म्हणती धर्म करा म्हणून सांगती मोक्षमार्गा मार्गाते पावाया सर्व येथे राहणार काही न येई बरोबर सत्कर्म आणि सदाचार हेची जीवाचे सांगाती सायनदेव दत्तभक्त कडगंजी ग्रामी राहत तयावरी कृपा बहुत केली पहा श्रीगुरूने श्रीगुरु सायनदेवासी म्हणत सदैव तुझ्या वंशात भक्ती राहे नांदत प्रिय भक्त आमुचा तू सायन देव महाभक्त तयासी स्वामी सांगत आम्ही तुमचे गावा समीपत भविष्यकाळी वास करू सायन देवाचे वंशात महाभक्त जन्मा येत नाम सरस्वती असत तया दत्त दत्तकृपा भावी प्राप्त म्हणून जाई अरण्यात तेथे भेटती महासिद्ध शिष्य पहा श्रीगुरूचे सरस्वतीशी म्हणती सिद्ध तू लिही श्री गुरु, गुरु कथा त्यासी सांगत महासिद्ध ते अवधारा श्रीगुरूंच्या दिव्य कथा महासिद्धांनी लिहिल्या होत्या घेऊनी हाती त्या ग्रंथा चरित्र लिखाणा आरंभिले सरस्वती नामे तो भक्त पिता गंगाधर असतं सरस्वती गंगाधर नामधारक लिही चरित्र श्रीगुरूचे सायनदेवासी आश्वासित तव ग्रामा समीपत गाणगापुरी राहू म्हणत भविष्य काळा माझारी सायनदेवासी आश्वासून गुरु करती प्रयाण औदुंबरस्थानी येऊन कृष्णा किनारी राहिले तया औदुंबर औदुंबरस्थानात चार मास राहते श्रीदत्त तेथुनी पुढे निघत लोकोद्धार करावया तेथूनी पुढे निघती वाडी स्थानी जाती द्वादश वर्षे तेथे राहती तप करीती ते देखा श्री गुरुचरित्र संक्षिप्त दत्तलीला येथे पाहत श्री नृसिंह सरस्वती स्वामी समर्थ औदुंबरी राहिले अध्याय दुसरा संपूर्ण